ही नवी दृश्य आपण पाहतो आहोत. नवं हे C C T V footage आहे. यामध्ये आपल्याला वेळ दिसते आहे, आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटं यामध्ये दिसत आहेत आणि अचानक एकाएकी या ठिकाणी दृश्यांमध्ये आपल्याला एक विमान इथं पडताना पाहायला मिळते. हेच ते विमान आहे अजित पवार ज्या विमानामधनं प्रवास करत होते. अजित पवार यांच्यासह पाच जण ज्या विमानामधनं प्रवास करत होते आणि ज्याला अपघात झाला ते अपघातग्रस्त विमान हेच आहे जे आपल्याला दृश्यांमध्ये आता दिसतंय. जे विमान एकाएकी आपल्याला जमिनीच्या दिशेनं जाताना दिसतंय. हा तो क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. ही पहिली दृश्य आहेत खरं तर या सगळ्या अपघाताची, ज्यामध्ये प्रत्यक्षामध्ये विमान आपल्याला पाहायला मिळतंय. कशा पद्धतीने हे विमान या जमिनीवरती आदळलं असेल लँडिंगच्या दरम्यान, हे सांगणारी ही चित्र, ही सांगणारी ही दृश्य आता या नव्या सी सी टी व्हीच्या माध्यमातून पुढे आलेली आहेत. यापूर्वी किती भयंकर हा सगळा स्फोट होता हे सांगणारी दृश्य आपण पाहिली आणि आता येथे या दृश्यांमध्ये जी नवी दृश्य समोर येत आहेत त्यामध्ये हे विमान प्रत्यक्षात आपल्याला जमिनीच्या दिशेने कसं गेलं हे या दृश्यांमध्ये दिसतं आहे. आज सकाळी साधारणपणे पावणे नऊच्या सुमारास घडलेली ही घटना आहे, जिथे आपल्याला घड्याळसुद्धा दिसतंय. तिथे आठ वाजून चव्वेचाळीस मिनिट अशी वेळही दिसते आणि त्याच वेळेला नेमकं एक विमान या ठिकाणी जमिनीच्या दिशेने येताना दिसतंय. हे तेच विमान आहे ज्या विमानामधनं अजित पवार हे आपल्या सहकाऱ्यांसह पाच मेंबर्ससह त्या ठिकाणी प्रवास करत होते. बारामतीच्या धावपट्टीवरती हे विमान लँड होणारच होतं की काही शंभर फुटांच्या अंतरावरती हे विमान एकाएकी त्या ठिकाणी कोसळलं आणि जेव्हा हे विमान कोसळतंय तेव्हा याच दृश्यांमध्ये आपण बघू शकतो एक मोठा भडका आगीचा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. अगदी या स्क्रीनच्या कोपऱ्यावरती जर आपण लक्ष ठेवलं तर जसं विमान खाली आदळतं तसं एकाएकी एक स्फोट होतो आणि त्यानंतर आगीच्या ज्वाळा आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत.
यहाँ पे अभी कुछ दस मिनट से स्टेबल है और अंदर नहीं लेके जा सकते.
तर मध्यभागी जी दृश्य आपण बघतोय ती आहेत बारामतीमधली, बारामतीमधल्या विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणामधली दृश्य आहेत, जिथे अजित पवार यांचं पार्थिव हे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं आहे.
मतलब जिधर हम लोग थे उधर से देखते कितना है. ये देखो अभी आपके
आणि आपण जी दृश्य आता पाहतो आहोत ती पावणे नऊ वाजताची, सकाळी पावणे नऊ वाजताची दृश्य आहेत, ज्या क्षणाला अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला, चार्टर प्लेनचा अपघात झाला, त्या क्षणाची ही दृश्य आहेत. सी सी टी व्हीच्या माध्यमातून टिपलेली ही ती दृश्य आहेत जिथे तो अपघात घडताना प्रत्यक्षामध्ये आपल्याला दिसतंय. एक विमान अचानकपणे त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय जे जमिनीच्या दिशेनं जातंय आणि एकाएकी जेव्हा ते विमान जमिनीवरती आदळतं तेव्हा आपल्याला ज्वाळा, आगीच्या ज्वाळा या दृश्यांमध्ये एका कोपऱ्यात पाहायला मिळत आहेत. अत्यंत भीषण भयंकर अशी घटना ज्याची दृश्यसुद्धा समोर आलेली आहेत. आणि आता आणखी एक आणखी एक वेगळ्या अँगलनं हा अपघात कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेला आहे. भीषण असा हा प्रसंग उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्यासोबत प्रवास करत असणाऱ्या अन्य पाच जणांवरती ओढवला, ज्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला.